योगशास्त्र, योगाभ्यास म्हणजे निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली. याच योगाभ्यासाविषयी आज थोडं बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आयुर्वेद, आहार, आरोग्य या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या प्राचीन अतिशय समृद्ध अशा भारतीय संस्कृतीनं आजच्या जगाला ज्या अनेक देणग्या दिल्या आहेत त्यातली एक महत्त्वाची देणगी म्हणजे योगशास्त्र. शरीराचं आणि मनाचं संतुलन साधणं, मनाची शांतता अबाधित ठेवणं आणि आपण करत असलेल्या कामांमध्ये कौशल्य मिळवणं या गोष्टी नियमित योगाभ्यासामुळं जमायला लागतात. खरं तर शरीराला आणि मनाला त्रासदायक ठरणाऱ्या, मनाची शांतता घालवणाऱ्या स्वतःच्या स्वभावावर किंवा स्वतःच्या सवयींवर नियंत्रण ठेवण्याचा सराव म्हणजे योगसाधना किंवा योगाभ्यास. योगसूत्रांची सुरुवातच अथ योगानुशासनम अशी झालेली आहे. योग म्हणजे अनुशासन, म्हणजे स्वतःला शिस्त लावून घेणं. योग शब्द मूळ युज शब्दापासून तयार झालेला आहे. युज म्हणजे जोडणे. जो शरीर आणि मन यांना जोडतो तो योग. बऱ्याच वेळेला असं होतं बघा, बुद्धी एक सांगत असते आणि मनात वेगळंच काहीतरी असतं आणि अशा वेळेला बुद्धीचं न ऐकता ज्या काही गोष्टी स्वतःच्या मनानं केल्या जातात त्याचा दुष्परिणाम शरीरावर होतो आणि आपलं आरोग्य बिघडायला सुरुवात होते. याला पण खरं तर एक शास्त्रीय कारण आहे. आपला मेंदू जो आहे त्याचा डावा भाग व्यवहाराकडं जास्त झुकणारा असतो, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा प्रॅक्टिकली विचार करणारा हा आपल्या मेंदूचा भाग आहे. तर उजवा भाग हा श्रद्धा, प्रेम, आपुलकी, ममत्व याकडं धाव घेत असतो. म्हणजे मेंदूचा हा जो भाग आहे तो थोडा इमोशनली विचार करणारा आहे. या दोन्ही भागांना एकत्र जोडून म्हणजे थोडक्यात दिलसे आणि दिमागसे अशा दोन्हीचा एकत्र विचार करून जेव्हा काही गोष्टी ठरवल्या जातात, जेव्हा काही निर्णय घेतले जातात तेव्हा त्या निर्णयांचा आपल्याला फायदा होतो. यालाच आपण कुठेतरी सत्सद विवेक बुद्धीनं वागणं असं म्हणतो. आणि आपली मानसिकता सांभाळून स्वतःचं मन न दुखवता सत्सद विवेक बुद्धीनं निर्णय घेण्याची क्षमता योगाभ्यासामुळे येते. म्हणूनच नियमित योगाभ्यासामुळे शरीर आणि मन दोन्हीसुद्धा छान राहतं. खरं तर योगाभ्यास हा सगळ्यांसाठीच, म्हणजे ज्याला ज्याला आपण शारीरिकदृष्ट्या अगदी ठणठणीत आणि मानसिकदृष्ट्या अगदी छान राहावं असं वाटतंय ना, त्या सगळ्यांसाठी आहे. योगाभ्यास हा शेवटी एक अभ्यास आहे, ती एक साधना आहे, ती एक कला आहे जी सात दिवसात योगा शिका किंवा एकवीस दिवसात योग शिक्षक व्हा अशी पुस्तकं वाचून साध्य होत नाही. जसं पुस्तकं वाचून व्हिडिओ बघून पोहता येत नाही, त्यासाठी पाण्यात स्वतः उतरावं लागतं, तसंच योगाभ्यासाचं सुद्धा आहे. तिथं तज्ज्ञ प्रशिक्षक किंवा योग शिक्षकच हवा.
आजकाल योग, आसनं, प्राणायाम, ध्यानधारणा या सगळ्यांची योगा सेशन्स या नावाखाली अगदी सरमिसळ केली जाते, पण या प्रत्येकाचा एक वेगळा अर्थ आहे. योगासनं शरीराच्या पातळीवर तर प्राणायाम शरीरासोबत मनावर काम करतात. मेडिटेशन अर्थात ध्यानधारणा आपल्याला थोडंसं स्पिरिच्युअलिटीकडे घेऊन जातं. आता प्रत्येकाला आज अगदी स्पिरिच्युअल होणं किंवा आध्यात्मिक दृष्टीनं उन्नती साधणं, समाधी अवस्थेपर्यंत जाणं हे शक्य नसलं तरी आपलं शरीर चांगलं ठेवणं, आपलं मन हेल्दी ठेवणं, स्वतःचं आयुष्य छान चांगलं जगणं आणि दुसऱ्याला चांगलं आयुष्य जगण्यासाठी मदत करणं या साध्या गोष्टी मिळवण्यासाठी योग साधना नक्कीच उपयोगी ठरते. गेल्या काही वर्षांपासून आजारांवर उपचार म्हणून योगासनं करण्याचा सल्ला दिला जातोय, पण त्यापेक्षा योगासनांचा वापर आजारी पडू नये म्हणून करणं जास्त फायद्याचं आहे. योगाभ्यास एक पूरक चिकित्सा म्हणून वापरण्यात येत असली तरी याच्यासुद्धा काही मर्यादा आहेत, त्या आपण लक्षात घ्यायला पाहिजेत. एखाद्याला जन्मापासून शारीरिक व्यंग आहे, एकात एक कॉम्प्लिकेशन्स झालेले काही किचकट चिवट आजार आहेत, जिथं ऑपरेशन्स हा एकमेव पर्याय आहे असे काही आजार आहेत किंवा काही अनुवंशिक आजार आहेत, यामध्ये फक्त योगाभ्यासानं पूर्ण उपचार होणं थोडं अवघड असतं. त्याचप्रमाणे इतरही काही आजार आहेत ज्याची औषधं आपण यापूर्वीच सुरू केलेली आहेत आणि शरीराला त्या औषधांची अगदी सवय लागलेली आहे, असे आजार असताना आपल्याला योगाभ्यासासोबत ती औषधंसुद्धा काही दिवस सुरू ठेवायलाच लागतात. या सगळ्यांची तयारी योगाभ्यास सुरू करायच्या आधीच करून ठेवणं गरजेचं आहे. योगाभ्यासासाठी सुद्धा एक ठराविक प्रकारचा फिजिकल फिटनेस आवश्यक असतो. हार्ट संबंधित काही ऑपरेशन्स, कानाची, डोळ्यांची काही ऑपरेशन्स झाली असतील, पाठीच्या मणक्यांची ऑपरेशन्स किंवा मानेचं ऑपरेशन झालं असेल तर साधारण दोन महिने काही आसनं टाळायला लागतात. काही स्थितीत कपालभाती, भस्त्रिका असे प्राणायाम करून चालत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला औषधं देताना त्या व्यक्तीची प्रकृती काय आहे, त्याची स्वतःची ताकद किती आहे, त्या व्यक्तीचं वय किती आहे, त्या या सगळ्याचा विचार करून औषधं द्यायला लागतात. त्याचप्रमाणे योगाभ्यास करताना किंवा योगासनं करतानासुद्धा त्या व्यक्तीची ताकद किती आहे, त्याला कोणते मोठे आजार आहेत का, त्याची काही ऑपरेशन्स झालेली आहेत का, त्या व्यक्तीचं वय किती आहे, कोणत्या ऋतूमध्ये तो व्यक्ती व्यायाम करतो आहे, त्या व्यक्तीचं दिवसभराचं कामकाज कसं असतो, तो तो शारीरिक काम जास्त करतो की बौद्धिक काम जास्त करतो, दिवसभर ए सीमध्ये बसून असतो की त्याला सतत उन्हातान्हातून टू व्हीलरवरून फिरावं लागतं, या सगळ्यांचा विचार करून त्यानुसार योगाभ्यासाचं स्वरूप बदलावं लागतं. गरोदर अवस्थेमध्ये सुद्धा काही विशिष्ट आसनं टाळायला लागतात. मासिक स्राव सुरू असताना काही आसनं करून चालत नाहीत. म्हणूनच योगाभ्यास योग शिक्षकाकडनं समजून घ्यावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच सुरू करावा.
सकाळी लवकर पहाटे योगासनं करायची असतील तर खरं तर त्याची तयारी आदल्या रात्रीपासूनच करणं गरजेचं आहे. यासाठी रात्रीचं जेवण हलकं, पचायला सोपं असं घ्यायला पाहिजे, ज्यामुळं रात्रभरात पूर्ण पचन होईल. रात्रीची झोपसुद्धा शांत, गाढ आणि पूर्ण समाधान देणारी अशी झालेली असेल तरच आपण सकाळी योगाभ्यासासाठी अगदी फिट आणि फ्रेश असू शकतो. योगाभ्यासाच्या आधी कोणतंही धावपळीचं काम किंवा अगदी जॉगिंग, स्विमिंग, इतर हेवी व्यायाम करू नयेत. जर इतर व्यायामांसोबत योगासनांचा सराव सुरू ठेवायचा असेल तर योग शिक्षकांकडून त्याचं व्यवस्थित वेळापत्रक आखून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून शरीरावर ताण पडणार नाही. सगळी एनर्जी, सगळी ताकद योगासनं करण्यातच गेली आणि आता दिवसभर थकवा जाणवतोय अशी अवस्था आपली होणार नाही. योगाभ्यास हा सलग खंड न पडता कोणताही डिस्टर्बन्स न येता करणं अगदी गरजेचं असतं. म्हणून आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये हमखास लुडबुड करणारा आपला सगळ्यात मोठा डिस्टर्बन्स म्हणजे आपला मोबाईल फोन योगासनांच्या वेळेला सायलेंट ठेवावा आणि नजरेपासून जरा लांबच ठेवावा. योगाभ्यासाच्या आधी आपले प्रातःविधी आटपून म्हणजे टॉयलेट युरिनचं काम आटपून, हातपाय चेहरा स्वच्छ धुवून, कपडे स्वच्छ घालून योगाभ्यासाला सुरुवात करावी. जर आपल्याला योगाभ्यास हा मेडिटेशन म्हणून म्हणजे ध्यानधारणा म्हणून आणि आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी म्हणून करायचा असेल तर छानपैकी अगदी स्वच्छ आंघोळ करूनच योगाभ्यासाला सुरुवात करावी. पण जर व्यायाम म्हणून आपण योगासनं करणार आहोत तर योगासनांनंतर स्नान करायला काही हरकत नाही. पण योगासनांच्या आधी अर्धा तास आणि योगासनानंतर अर्ध्या तासानंतरच आंघोळ करायला हवी. योगासन करताना उग्रवासाचे परफ्यूम्स, बॉडी स्प्रे टाळायला हवेत. दीर्घ श्वसन करताना बऱ्याच वेळेला असे उग्रवास त्रासदायक ठर ठरू शकतात. रूम फ्रेशनरचा वापरसुद्धा इथे आपण टाळायला पाहिजे. जिथे आपण योगासनं प्राणायाम करणार आहोत ती जागा स्वच्छ, हवेशीर, प्रसन्न हवी. व्हेंटिलेशन मेंटेन ठेवण्या इतकाच व अगदी कमी स्पीडवर पंखा ठेवायला काही हरकत नाही. पण धूळ, माती सगळीकडे पसरलेली आहे किंवा सगळीकडे धूर येतोय, कोंदट हवा आहे, असं हवेचं प्रदूषण तिथे अजिबात नको. शिवाय कसले ना कसले तरी आवाज येत आहेत, लोकं गप्पा मारतायत, मोठ्या आवाजामध्ये गाणी सुरू आहेत, असं आवाजाचं प्रदूषणसुद्धा तिथे नको. खरं तर तिथे वेगवेगळ्या वादग्रस्त विषयांवर चर्चा, वादविवाद असं विचारांचं प्रदूषणसुद्धा नको. शक्यतो योगाभ्यासाची जागा निसर्गाच्या सान्निध्यात, बागेमध्ये किंवा गच्चीवर असणं जास्त चांगलं. ए सी रूममध्ये तसंच बंद खोलीत योगाभ्यास करू नये. योगाभ्यासासाठीची मॅट, आसन, सतरंजी जे काही आपण वापरणार आहोत ते स्वच्छ असावं. दुसऱ्याची योगा मॅट वापरू नये. पाण्यानं किंवा घामानं भिजलेली योगा मॅटसुद्धा वापरू नये. योगासनं करताना कपडे सुती हलके असावे, ज्यात आपल्याला हालचाली सोप्या न अवघडता होतील आणि ज्या कपड्यांमध्ये स्वतःला कम्फर्टेबल वाटेल असे कपडे योगासनांसाठी निवडावेत. अगदी नऊवारी साडीमध्ये सुद्धा पूर्ण अंग झाकून तितक्याच सहजपणे आणि चपळाईनं योगाभ्यास करणाऱ्या योग शिक्षिका आजही आपल्याला बघायला मिळतात.
आता ॲक्च्युअल योगासनं करताना सांभाळायच्या काही गोष्टींविषयी बोलूया. योगासनं करताना जे आसन आपल्याला करायचं आहे त्या आसनाची स्थिती किंवा जी पोझिशन आपल्याला हवी आहे ती अचानक घाईनं एकदम जोर लावून घेऊ नये, तसंच ती आसन स्थिती एकदम सोडूनसुद्धा देऊ नये. योगाभ्यास करत असताना मलवेग आला म्हणजे टॉयलेटला लागलं किंवा युरिनला जावं असं वाटत असेल तर जाऊन यावं. एवढंच काय, शिंक आली, खोकला आला, जांभई आली तरी दाबून ठेवू नये. एक सगळ्यात बेसिक गोष्ट प्रत्येकानंच लक्षात ठेवायला हवी ती म्हणजे योगासनं करताना कधीही दुसऱ्या व्यक्तीसोबत तुलना करणं आणि स्पर्धा करणं हे आपण टाळायला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या शरीराची ठेवण वेगळी असते, शरीराची लवचिकता वेगवेगळी असते. प्रत्येकानं आपल्या शरीराच्या कपॅसिटी ओळखूनच योगासनं करायला हवीत. शरीराची हीच कपॅसिटी किंवा कार्यक्षमता योगासनांच्या नियमित सरावानं हळूहळू वाढत जाते हे आपल्याला विसरून चालणार नाही. योगासनं करताना बोलू नये, गप्पा मारू नयेत, एकमेकांना सूचना करू नयेत, शांतपणे श्वासांवर लक्ष एकाग्र करावं. योगासनं करताना लयबद्ध, सावकाश, संथ गतीत हालचाली करत असताना एका ठराविक वेळेला आपलं शरीर आपल्याशी संवाद साधायला लागतं. कुठे दुखत असेल, कुठे ताण पडत असेल, कुठे कुरकुर आवाज येत असेल तर ते आपल्याला सहज ऐकू येतं. शरीराचं हे सांगणं शांतपणे ऐकायला शिकून घ्यावं. कुठेतरी लचकल्यासारखं वाटतंय, दुखतंय, ओढल्यासारखं होतंय, कळ येते, असं काहीही कोणत्याही प्रकारचं दुखणं जर जाणवलं तर योगाभ्यास ताबडतोब थांबवावा आणि सावकाशपणे विश्रांती स्थितीत म्हणजे रेस्टिंग पोझिशनला यावं. एकाच दिवशी सगळ्याच प्रकारची आसनं आणि सगळेच प्राणायाम पूर्ण करण्याचा अट्टाहास अजिबात करू नये. व्हरायटी ठेवावी म्हणजे आसनं करताना तोच तोपणा येणार नाही, कंटाळा पण येणार नाही. आणि शेवटी विश्रांतीसाठी शवासन, मकरासन करावं. योगा अभ्यासानंतर आपलं शरीर, मन अगदी टिप कागदासारखं झालेलं असतं. जे जे काही जवळ येईल ते ते शोषून घेतं. म्हणूनच योगाभ्यासानंतर चांगल्या गोष्टी बोलाव्यात, चांगल्या गोष्टी ऐकाव्यात, चांगल्याच गोष्टी कराव्यात, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करावेत, भांडण तंटे, वादविवाद टाळावेत आणि शांतपणे प्रसन्न मनानं फ्रेश मूड घेऊन कामाला लागावं. आणि म्हणूनच तो मोबाईल जो योगासनं करताना आपण आधी लांब ठेवला आहे तो तसाच अजून एक अर्धा तास तरी लांबच राहू द्यावा. मोबाईलचा वेळ कमी करण्यासाठी ज्या काही गोष्टी आपण बोललो होतो त्यात सकाळचा हाच एक तास आपण नो मोबाईल अवर आणि योगाभ्यासाची जागा नो मोबाईल झोन म्हणून ठरवली होती, हे अजिबात विसरायचं नाही. योगासनानंतर वीस ते पंचवीस मिनिटानंतर घोटघोट पाणी प्यायला आणि साधारण अर्ध्या तासानंतर काहीतरी खायला काही हरकत नाही. आपल्या भारतीय संस्कृतीनं जगाला ओळख करून दिलेल्या योगशास्त्राला योगा या सुटसुटीत नावाखाली आज आपण स्वीकारतोय. या योगाला एक शास्त्र, एक जीवन पद्धती म्हणून पूर्ण समजून घ्यायची आज खरी गरज आहे. योगशास्त्र समजून घेऊया आणि योगाभ्यास करूया. अशा योगाभ्यासानं तुमची, माझी, सगळ्यांची योग अभ्यासकपासून योग साधक अशी प्रगती होवो ही इच्छा व्यक्त करते. उत्तम निरामय आयुष्याच्या शुभेच्छा देते. योग आणि आयुर्वेद स्वीकारूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.